चला जेवूया पटकन, जेवूया आणि जाऊया. नाही ना जेवला तुम्ही? जेवला तुम्ही? कसं हो, प्रत्येक प्रत्येक लग्नात पहिलाच हादाडायला बसताय. अहो, मी तुमची वाट बघत बसते, इकडे तिकडे शोधते तुम्हाला, जागा पकडून ठेवते, सगळ्या खुर्च्या बिडच्या पकडून ठेवते आणि तुम्ही माझ्या अगोदर गिळून मोकळं होताय. का हो, कधी जेवायला भेटलं नाही का? प्रत्येक लग्नात हीच बोंब आहे. मी इकडं तुमच्यासाठी मरमर मरून जागा पकडा, खुर्च्या पकडा आणि तुम्ही गिळून मोकळं. चला जाऊ दे तुम्हाला जेवायला. अशी बोलूच नका. सगळ्या कामासाठी तुमची वहिनी पुढं पुढं आणि मी नुसतं मागं. नाही, माझं काही कामच नाही. ही ही पोरं हे बघा पळाल्यात कशी, दोन कार्टे पैदा केलेत. मी एकटीनेच केलेत का? अहो त्यांना पण जरा घ्या ना. नुसतं मला नोकरांनी करून ठेवले नुसतं. असं वाटत नाही की घरातलं लग्न, मला असं वाटायला लागले की मी कुठं तर लग्नात कामाला म्हणून आलो. घ्या घ्या आता ते. काल तुमची काय म्हणते माहिती का वहिनी आणि तुमची आई पण, काय गरज आहे तुला एवढी एवढी मेहंदी काढायची, एवढी एवढीशी मेहंदी काढ, बाकीची कामं कोण करणार? म्हणजे मी काय काम करायलाच आहे का? नाही नाही, तुम्ही एक काम करा, तुमचं तुम्ही आणि तुमच्या घरातले तुम्हीच सगळेजण करून घ्या लग्न. मी जरा एका कोपऱ्यात जाऊन बसते. तसं पण करून माझं काही काम नाही ना, काहीच नाही काम, मग काय बसते बाजूला. नाही, एकदा पण बोलला नाही, एकदा पण बोलला नाही. विचारलं माझ्या आईवडिलांना, आले होते, समोर बसले होते, काय कसं आहे, बरं आहे का नाही. सगळ्यांनी असं पाहुण्यांकडे लक्ष, सगळं स्वतःच्या पाहुण्यांकडे लक्ष. माझे आईवडील येऊन बसले, मी जेव म्हटल्यावर जेवले आणि उठून गेले. का हो, माझे आईवडील म्हणजे काय रस्त्यावर पडलेले आहेत का? आणि त्यांचे आईवडील म्हणजे काय भारीच, उठा बसा सगळी उठा ठेवली तुमच्या आईनी. आणि माझ्या आईला विचारलं पण नाही साधं. नाही, मी माझ्या आईवडिलांना तर परत बोलवणार नाही. नाही नाही, मी बोलवणारच नाही. एक काम करा, बाकीच्यांच्या आईवडिलांना गोळा करा आणि तुमचे कार्यक्रम करत जावा. मी नाही बोलवणार माझ्या आईवडिलांना. हां, काल तुमची आई मला अशी अशी ढकलून घासून घासून चालली होती बांगड्या भरताना, हळदी लावताना, पण माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही. बाकीच्यांना म्हणते या या, बसा बसा, बांगड्या भरून जा, हळद लावून जा, जेवून जा, आणि मी तिथंच बसली आहे. बसली पण नाही, नुसती कुत्र्यावानी फिरते इकडून तिकडून, लक्षच नाही माझ्याकडे अजिबात. हे काय म्हणायचं मग? नाही नाही, असं वाटायला लागले ना की लहान सून होऊन मी ना काहीतरी घोर अपराध केलेला आहे. तू का रे 2 नंबरला पैदा झालास? तू पहिला 1 नंबरला पैदा व्हायला पाहिजे होतंस ना. बघितलं ना सगळं वहिनीचं आणि दादाचं चालतं इथं, माझं तर कुत्रा ऐकत नाही, कोण ऐकत नाही ते नाही, पण त्यात तर नवरासुद्धा ऐकत नाही. जाऊ दे, आता मी पण गप्प बसणार नाही. होऊ दे एवढा कार्यक्रम. तुझा तुझं तुझं बघ जा, तू तुमचे सगळे पाहुणे बघ, तुमच्या गावाकडचे, तुमचे काय ते तुमच्या कंपनीतले, तुमचे बॉस बीस सगळे सगळे बघ, तुमच्या वहिनीचे बघ, भावाचे बघ, आईचे वडिलांचे सगळ्यांचे बघ, आणि मी माझ्या घरातले बघते बस. आता मी एवढा कार्यक्रम झाला की मी चांगला कार्यक्रमच करते तुमच्या सगळ्यांचा बस. मोठी जाऊ मोठी जाऊ करून डोक्यावर बसवली तिला आणि मी आपली नुसती फिरते भिकाऱ्यागत. हो आले आले.